शिवसेना भाजप आरपीआय महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार माननीय सुवर्णाताई केतन जोशी आणि नगरसेवक पदाच्या सर्व विजयी उमेदवारांचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्री भालचंद्र जोशी, शिवसेना कर्जत शहर प्रमुख. शिवसेना भाजप आरपीआय महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार माननीय सुवर्णाताई केतन जोशी आणि नगरसेवक पदाच्या सर्व विजयी उमेदवारांचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्री महेंद्र शेठ थोरवे, उपजिल्हा प्रमुख शिवसेना रायगड.
युती आणि आघाडीकडून अत्यंत प्रतिष्ठेच्या केलेल्या कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीत शिवसेनेने बाजी मारली आहे. थेट नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत शिवसेनेच्या सुवर्णा जोशी यांनी राष्ट्रवादीच्या प्रतीक्षा सुरेश लाड यांचा दोन हजार सहाशे चौऱ्याण्णव मतांनी पराभव केला. अठरापैकी दहा जागा जिंकून कर्जत नगर परिषदेची सत्ता काबीज केली. या निवडणुकीत राष्ट्रवादीचा गड पण गेला आणि सिंह पण गेला अशी परिस्थिती झाली आहे.
कर्जत नगर परिषदेची निवडणूक अत्यंत चुरशीची झाली. राष्ट्रवादी आणि मित्रपक्ष महाआघाडीसमोर शिवसेना भाजप आरपीआय या महायुतीने मोठे आव्हान उभे केले होते. अनेकांचे अंदाज फोल ठरवीत शिवसेनेच्या सुवर्णा जोशी यांनी या निवडणुकीत आमदार सुरेश लाड यांच्या कन्या प्रतीक्षा लाड यांचा दणदणीत पराभव केला. विशेष म्हणजे राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यात युतीला मिळालेल्या यशाने त्यांच्या विजयाचा पाया रचला गेला. दहिवली, गुंडगेसह प्रभाग क्रमांक चार आणि पाच या बालेकिल्ल्यात राष्ट्रवादी मागे पडली. निकालादरम्यान शिवसेना, भाजप आणि आरपीआय युतीच्या कार्यकर्त्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा जल्लोष पाहायला मिळत होता. नगराध्यक्ष पदासह युतीच्या दहा जागांवर विजय मिळवलाय. यामध्ये शिवसेनेला चार आणि भाजपला चार जागांवर विजय मिळाला असून आरपीआयने देखील दोन जागांवर विजय मिळवलाय, तर राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीला आठ जागांवर विजय मिळालाय. युतीने सत्ता काबीज केल्यानंतर युतीच्या नेत्यांनी हा विजय परिवर्तनाचा असल्याचे सांगून आमदार सुरेश लाड यांना धक्का दिल्याचे सांगितले आणि हाच विजय विधानसभेला देखील पाहायला मिळणार असल्याचे देखील संकेत दिले.
आज कर्जतच्या जनतेने दडपशाहीच्या विरुद्ध हे जे परिवर्तनाचा जो कौल दिलेला आहे तो कर्जत शहराच्या जनतेने गेली पंचवीस वर्षे विरोधकांची जी सत्ता होती ती यावेळेस उलटून टाकलेली आहे. एक माजखोर असणारे लाड या नगर परिषदेच्या बाहेर पाठवून दिलेले आहेत. हा संपूर्ण महायुतीचा विजय आहे. शिवसेना, भारतीय जनता पार्टी व आर पी I महायुतीने एकत्रपणे येऊन एका जीवाने, एका दिलाने, एकत्रपणे एका विचाराने एकत्र आलेले होते आणि म्हणून कर्जतच्या जनतेने हा न्याय दिलेला आहे. या महायुतीच्या प्रचारानिमित्त रायगडचे पालकमंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी जे मोलाचं मार्गदर्शन, जे कॅम्पेनिंग आम्हाला महायुतीला दिलं आणि त्यांच्याच माध्यमातून हा विजय संपादन झालेला आहे, त्यामुळे त्यांचेसुद्धा आम्ही मनापासून धन्यवाद देतो.
शिल्पकार रवींद्र चव्हाण, तुम आगे बढ़ो. एक त्याग होता, त्या त्यागापोटी सामान्य जनता तडफडली होती आणि लोकांनी त्यांच्या मनापासून उत्स्फूर्तपणे हा प्रतिसाद दिलेला आहे. हे सारं यश आमच्या सामान्य मतदारांचं यश आहे.
भाजप शिवसेना आरपीआय युतीचा.
आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी गेले पंधरा दिवस डे नाईट प्रत्येक कार्यकर्त्याशी, प्रत्येक मतदारांशी, प्रत्येक उमेदवाराशी, मग सेना असेल, बी जे पी असेल, आर पी असेल, त्या उमेदवारांना रोज सकाळी फोन करणे, असा मी पालकमंत्री महाराष्ट्रात बघितला नाही. हा पक्ष काँग्रेस आणि बी जे पी आणि त्या लोकांनी केलेलं काम पंधरा वर्षाचं त्याला त्यागून जनतेने त्यांना न्याय दिलेला आहे. हा सामान्य मतदाराचा न्याय आहे, हा सामान्य मतदाराचा आक्रोश आहे आणि यामध्ये परिवर्तन होणे झाला, हे शंभर टक्के झालं.
आपल्या विजयानंतर नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुवर्णा जोशी यांनी विजय युतीचा असल्याचे सांगून त्यांनी कर्जतकरांचे आभार मानले. कर्जत नगर परिषदेला आदर्श नगर परिषद बनवण्याचे ध्येय त्यांनी समोर ठेवल्याचे सांगितले.
हा माझा विजय नसून हा समस्त कर्जतकरांचा आणि महायुतीचे जे सगळे शिलेदार आहेत, सगळ्या शिलेदारांचं हे श्रेय आहे. महायुतीच्या जेवढ्या सगळ्यांनी माझ्यासाठी आणि आपलं पूर्ण जे सीट आले त्यांच्यासाठी जे काम केलं आहे त्याच्यासाठी मला खूप खूप त्यांचा आभार मानायचे आहेत सर्व कर्जतकरांचे, की त्यांनी सुनेवर विश्वास दाखवला आहे, यासाठी मला सगळ्यांचे मनापासून त्यांचे आभार मानायचे आहेत. आणि मला आता एक, एक असं हे आलं आहे, अपेक्षा पूर्ण करायची आहे लोकांच्या, आणि त्याच्यासाठी मला एक स्फुरण आलं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लेक आणि सून असा संघर्ष होता का हा?
लेक आणि सून म्हणण्यापेक्षा सून कर्जतकरांनी समजलं नाही आणि त्या कर्जतकरांना मला मानाचा मुजरा द्यायचा, सलाम करायचा आहे की त्यांनी सुनेला लेक समजलेला आहे आणि माझ्या काकांचं स्वप्न पूर्ण करायची संधी दिलेली आहे.
कर्जत नगर परिषदेवर स्थापनेपासूनच राष्ट्रवादीचे वर्चस्व राहिले आहे. मात्र या निवडणुकीत या वर्चस्वाला तडा गेलाय. कर्जतच्या जनतेने आपला कौल परिवर्तनाच्या बाजूने टाकत राष्ट्रवादीची पंचवीस वर्षापासूनची सत्ता शिवसेना, भाजपा आणि आरपीआयच्या ताब्यात दिली आहे. त्यामुळे आमदार सुरेश लाड यांच्यासाठी प्रतिष्ठेची समजली जाणाऱ्या या निवडणुकीत त्यांना हार पत्करावी लागली. ब्युरो रिपोर्ट, raigad majha. Shiv Sena Bhajpa R P I महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार माननीय सुवर्णाताई केतन जोशी आणि नगरसेवक पदाच्या सर्व विजयी उमेदवारांचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्री संदीप बडेकर, युवा अधिकारी, कर्जत खालापूर विधानसभा. शिवसेना भाजपा आरपीआय महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार माननीय सुवर्णाताई केतन जोशी आणि नगरसेवक पदाच्या सर्व विजयी उमेदवारांचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्री भाई गायकर, माजी उपजिल्हाप्रमुख, शिवसेना रायगड.